श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी संदेश ऐकून घेणार आहोत. नक्कीच स्वामी संदेश ऐकल्यानंतर तो फक्त ऐकून घ्यायचा नाही, तर ऐकल्यानंतर तो आपल्या जीवनामध्ये देखील उतरवायचा आहे. कारण वाईट गोष्टी तर सर्रासपणे आपण ऐकत असतो, पण जर एखादा स्वामी संदेश, एखादा सकारात्मक विचार जर आपल्या कानावर पडला तर निश्चितच आपलं जीवन हे सुखाने भरून जाईल. फक्त त्यासाठी थोडासा संयम ठेवावा लागतो. नक्कीच संयमाने आणि विश्वासाने हा संदेश देखील ऐका. तर बघूया स्वामी काय सांगत आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांना म्हणतात की वेळ आणि प्रसंग कसाही आला तरीही तू शांत राहा. वेळ आणि प्रसंग कसाही आला तरीही तू मात्र शांत राहा, कारण शांत राहिल्यामुळे बऱ्याच वाईट गोष्टींना टाळता येतं. तसंच वेळ हे प्रत्येक गोष्टीवर औषध देखील आहे. त्यामुळे क्रोध, संताप व्यक्त करून घेण्यापेक्षा शांत राहणं कधीही हिताचं ठरतं. क्रोध आणि संताप व्यक्त करून घेण्यापेक्षा शांत राहणं कधीही हिताचं ठरतं. त्यानंतर स्वामी सांगतात, जीवनात चढ उतार हे तर येणारच आहे. जीवनामध्ये चढ आणि उतार हे तर येणारच आहे. जर जन्म तुमच्या म्हणण्यानुसार झाला नाही, मृत्यू तुमच्या म्हणण्यानुसार होणार नाही, तर मग जन्म आणि मृत्यूमधील आयुष्य तुमच्या म्हणण्याप्रमाणे कसं बरं चालेल? त्यामुळे संयम ठेवा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. कारण जेव्हा आपण स्वामींवर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्या जीवनाची नौका स्वामी महाराज स्वतः चालवत असतात. त्यानंतर पुढे स्वामी सांगतात, कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी नसते. कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी नसते. ना सुख ना दुःख, ना रात्र ना दिवस. प्रत्येक गोष्ट वेळेनुसार कर्मानुसार बदलतेच. प्रत्येक गोष्ट ही वेळेनुसार आणि कर्मानुसार बदलतेच. आणि कर्म चांगले असेल तर वेळेची सुद्धा एक दिवस वाईट वेळ नक्कीच येते. कर्म जर चांगले असतील तर आपल्या वेळेची सुद्धा एक दिवस वाईट वेळ नक्कीच येते. त्यामुळे तू फक्त आणि फक्त शांत राहा आणि संयमी राहा. पुढे स्वामी सांगतात, ज्या व्यक्तीचे विचार आणि हेतू नेहमी चांगलेच असतात, ज्या व्यक्तीचे विचार आणि हेतू नेहमी चांगलेच असतात तेव्हा अशा व्यक्तीची मदत साक्षात स्वामी महाराज स्वतः करत असतात. अशा व्यक्तीची मदत स्वामी महाराज स्वतः करत असतात. कारण स्वामी नेहमी म्हणतात, जोपर्यंत तुला शक्य आहे तोपर्यंत तू प्रयत्न कर. जिथे तू कमी पडशील तिथे आम्ही स्वतः पुढाकार घेणार आहोत. जोपर्यंत तुला शक्य आहे तोपर्यंत तू प्रयत्न कर, पण जिथे तू कमी पडणार आहेस तेथे आम्ही स्वतः पुढाकार घेणार आहोत.
म्हणजेच काय, तर स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो आम्ही. स्वामी पुढे सांगतात, संयम आणि जिद्द काय आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर एखाद्या पक्षाकडे बघा. तो छोटासा पक्षी काडी काडी जमा करून पिल्लांसाठी आणि त्याच्या कुटुंबासाठी घरटं बांधतो. पण दरवर्षी वादळ येतं, पाऊस येतो आणि त्या पावसासोबत ते घरटं कुठेतरी वाहून जातं, कुठेतरी मोडून पडतं. पण तरीही पुन्हा एकदा तो पक्षी जोमाने उभा राहतो, संयमाने आणि जिद्दीने पुन्हा एकदा आपलं घरटं उभारण्याचा प्रयत्न करतो आणि तो यशस्वी देखील होतो. पण त्याला काळजी नसते की पुढच्या वर्षी पुन्हा एकदा माझं घर असंच कोलमडून पडेल. त्याला फक्त आणि फक्त सकारात्मकता दिसते आणि म्हणून त्याच्या चेहऱ्यावर कधीही उदासीनता दिसत नाही. या उलट नेमकं आपल्याकडून तेच होतं. आपण सतत नकारात्मकच विचार करत असतो आणि देवाने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे, दोन हात, दोन पाय, दोन डोळे, तसंच विचार करण्याची बुद्धी, आणि आपण फक्त नकारात्मक गोष्टी डोक्यात घेऊन वावरत असतो आणि त्यामुळे काहीतरी चांगलंही घडू शकतं असा विचारच आपण करत नाही. आणि म्हणून जर आपल्याला पुढे जायचं असेल तर ह्या पक्षांकडून एक अनमोल अशी शिकवण घ्यायलाच हवी. आपण ह्या पक्षांप्रमाणे जरी जिद्द आणि संयम आपल्यामध्ये आणला ना तरीही आपलं ध्येय आपलं झालेलं असेल. स्वामी म्हणतात वेळेनुसार सगळं ठीक होत असतं. स्वामी म्हणतात वेळेनुसार सगळं ठीक होत असतं. फक्त ह्या वेळेचं एक वैशिष्ट्य आहे की ही वेळ आपल्याला सगळ्या काही गोष्टींची जाणीव करून देत असते. त्यामुळे जीवनामध्ये चांगली वेळ येणं जितकं गरजेचं आहे तितकीच वाईट वेळ येणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. स्वामी भक्त हो, आजचा हा जो संदेश आहे त्यातून नक्कीच आपल्याला एकच गोष्ट घ्यायची आहे. आपण जर हा मनुष्य जन्म घेऊन जन्माला आलो आहोत तर नक्कीच सुखाला दुःखाला सामोरं जायचंच आहे. पण तरीही न डगमगता जिद्दीने आणि धैर्याने जर त्याला सामोरं गेलं आणि त्यात जर आपण स्वामींचं बोट पकडलं, स्वामींच्या सानिध्यात राहिलो तर नक्कीच आपण एक दिवस यशस्वी होणार म्हणजे होणारच. आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे घाबरू नका, डगमगू नका. साक्षात हा ब्रह्मांड नायक आपल्यासोबत आहे आणि ह्या ब्रह्मांड नायकाचा हात ज्याच्या डोक्यावर असतो त्याला कशाचीही कमी पडत नाही. स्वामी नेहमीच म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ह्या वाक्याची प्रचिती सगळेच भाविक घेत असतात. तर स्वामी भक्त हो, स्वामी संदेश कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि रोजच्या रोज आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.